कडाव बस थांबा वाद पेटला. कडाव बस थांबा बळकावल्यामुळे पत्रकारांचा संताप. ग्रामपंचायतीवर पत्रकारांचा बेमुदत आंदोलनाचा इशारा. कर्जत तालुक्यातील कडाव गावात एस टी बसथांबा बेकायदेशीररित्या बळकावून तिथे अनधिकृत दुकाने उभारण्यात आल्याच्या निषेधार्थ पत्रकारांनी सोमवारी कडाव ग्रामपंचायतीवर धडक दिली. यावेळी ग्रामसेवकांना निवेदन देत दोन जुलैपर्यंत बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. या विषयावर गेली अनेक वर्षे सातत्याने आवाज उठवत असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना धमक्या दिल्याचीही बाबही पुढे आल्याने संताप आणखी वाढला आहे. कडाव गावात एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली एस टी महामंडळाने अधिकृत बसथांबा बांधला होता. परंतु आता विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी आणि उमेश यशवंत एनकर या तिघांनीही संगनमताने त्या जागेवर अनधिकृत बांधकाम करून दुकाने उभारल्याचा आरोप आहे. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला आणि वृद्धांना त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकार प्रकरणाची तक्रार कर्जत एस टी विभाग आणि ग्रामपंचायतीकडे देण्यात आली असून अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. या निषे या निषेध आंदोलनात प्रभाकर गंगावणे, संतोष पेरणे, नरेश जाधव, भूषण प्रधान, कैलास म्हामले, रमाकांत जाधव, महेश भगत, कृष्णा सगणे, किशोर गायकवाड, मोतीराम पाटील, रजनीकांत पवाळी, अजय गायकवाड, गणेश पवार, सतीश पाटील, आनंद सपकाळ, गणेश मते, जगदीश दगडे, कांता हा हाबळे, रोशन दगडे, गणेश लोट, नरेश कोठारे, कृष्णा सगणे, कैलास मामले, प्र प्रथमेश कुडेकर यांच्यासह अनेक पत्रकार आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी ग्रामपंचायतीकडे जोरदार निषेध नोंदवत अनधिकृत बांधकाम तात्काळ हटवण्याची ठाम मागणी केली असून गेली दहा वर्षे कडाव ग्रामपंचायत आणि एस टी डेपो यांना अनधिकृत बस थांबा बाबत पत्रव्यवहार करीत असून प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नाही. वेळीच दखल घेतली असती तर अनधिकृत गाळा उभारणाऱ्या व्यक्तींपैकी विनोद पवाळी नामक व्यक्तीने मला धमकी देण्यापर्यंतची त्याची मजल गेली नसती. प्रशासनाने दहा जुलैपर्यंत कोणतीही कारवाई न केल्याने आम्ही सारे पत्रकार बांधव कडक कडाव ग्राम ग्रामपंचायत समोर ही मुदत उपोषण करत आहोत. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आपली हटाची मागणी नाही, आपली मागणी ते अनधिकृत बांधकाम हटवलंच पाहिजे. दहा वर्षांपासून आम्ही भांडतोय.
बोला बोला अण्णा, काय प्रकरण सांगा तुम्हाला सगळे हकीकत माहिती आहे, काय करायचं?
पत्रकार साहेबांच्या मागणीप्रमाणे आपण त्यांना नोटीस दिली, नोटीस त्यांना दिलेली आणि त्याची कॉपी
किती
अहो, मागच्या दहा वर्षापासून हेच चाललंय पत्रव्यवहार आणि हे आज कारवाई करा. दहा वर्ष तुम्ही पत्रव्यवहार करत आहे, वेडेत का आम्ही लोक? तुमच्याकडे सगळे शासकीय पुरावे आहेत, सगळं काय गोष्टी आहेत. तुम्ही कुणाच्या दबावाखाली काम करता ते पण सांगा आता आम्हाला.
पण कायदा हातात घेऊ शकत नाही. आपण त्यांना नोटीस दिलेली आहे, पोलीस प्रोटेक्शन आहे आहे तुम्हाला देतो ना मी.
कुठे नोटीस ती पोच कुठे?
अण्णा, दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, त्या ठिकाणी आहे ना एस टी महामंडळाने सरकारी निधी खर्च केलेला आहे.
पोलीस प्रोटेक्शन भेटल्यानंतर ते हां
आमचं मुख्य म्हणणं तेच आहे की सरकारी निधी खर्च केला तर ती जागेत अतिक्रमण कसं आणि परत तुम्ही त्यांना असेसमेंट लावलंय, घरपट लावलंय, हे चुकीचं आहे ना.
उलट ज्यांनी असेसमेंट लावले त्या काळातले कोण अधिकारी वगैरे होते त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे. ही पण आम्ही मागणी करणार आहेत आता.
नाही, आता हे करू गंगण साहेब एक मिनिट, आता आपण असेसमेंट रद्द करण्याची कारवाई काय करू शकतो? कारवाई त्याच्यामध्ये काय करता येईल? असेसमेंट रद्द होत होते हा होते, नाही होत असं नका बोलू, होते.
होते ना, होते होते ना.
त्याच्यासाठी काय तुम्ही कराल, तुमचा प्रयत्न काय राहील?
असेसमेंट रद्द होऊ शकतो. आमच्या एक वार्षिक सभेला तो विषय घेणार आम्ही, त्याच्यावर ठराव झाल्यानंतर.
कधी मिटिंग आहे तुमची?
आता सत्तावीस
सत्तावीस मिटिंग आहे. आम्हाला तुमचा निर्णय कधी कळेल? पा हां, नसेल तर आम्ही या ठिकाणी दहा तारखेला मोड उपोषणाला बसतो.
सत्तावीसच्या मिटिंग झाल्यावर निर्णय लगेच कळेल आणि संबंधित व्यक्तीवर
हा, नाही
आम्ही या ठिकाणी उपोषण
कारवाई
इथे नाही, उपोषण चक्का जामच करू आम्ही, रस्ता रोकोच करू.
नाही नाही उपोषणाला बसल्यानंतर दहा माणसं रस्ता गेली, चक्काजाम होईल ना, चिंता नका करू.
हा मग हा चक्का जामच होईल.
तुमच्याकडून आता आम्हाला लेखी या सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत अण्णा.
भेटणार लेखी त्यांना. आता नोटीस दिली त्याची परत पण देतो.
म्हणजे तुम्ही तुम्ही त्यांना नोटीस बजावली, तुम्ही त्यांना नो सगळ्यांना तुम्ही मीटिंगमध्ये घेणार, या दोन गोष्टी आम्हाला मिळाल्या. आता कागदोपत्री द्या.
नाही पण भाऊसाहेब, मी तुम्हाला पत्र दिलेलं किती महिने झाले?
झाले दीड दीड महिना झाला,
आता दीड महिना, दीड जास्त झाले हो, दीड नाही, मार्च मध्ये दिलंय मी.
दीड महिना झाला मला दीड महिना झाला.
भाऊसाहेब आणि अनधिकृत
मग पण मलाही कळवलं नाही तुम्ही ग्रामपंचायतीने. तुमच्याकडे आम्ही सगळ्या सगळ्या विभागाकडून मी यांच्याकडे पत्र पाठवलेत सगळ्या विभागांनी, ते विभाग मला प्रत माहितीकरिता पाठवत आहेत, पण ग्रामपंचायत मला काहीच कळवत नाही.
ठीक आहे, आता ग्रामपंचायती सुद्धा तुम्हाला कळवलंय, त्याची पोच माझ्याकडे आहे, ती तुम्हाला मी त्याचीच प्रत देतो तुम्हाला.
पोच कुठे आहे? मला मला मिळाली नाही.
देतो ना, माझ्याकडे आहे ती देतो तुम्हाला.
आपण पाठवलं पण कुठं पाठवलं, कसं पाठवलं काहीच माहिती नाही. फक्त प्रती काढून ठेवल्या पण पोचवलंच नाही.
आणि तो
हा,
त्याची शहानिशी चालू होती, वेगवेगळे अतिक्रमण काढायचं म्हटलं की ते लगेच नाही निघू शकत.
अहो दहा वर्ष झाले ना भाऊसाहेब, दहा वर्ष लागतात का?
पण भाऊसाहेब आता ह्या गोष्टीवरून पत्रकारांना जर धमक्या येत असतील तर कितपत योग्य आहे? आता तुम्ही सांगा स्पष्ट.
दहा वर्ष झाले. आज तुम्ही जर वेळेत ते काम केलं असतं तर आम्हाला अशा लोकांनी धमक्या नसत्या दिल्या ना पत्रकारांना, जीवे मारण्याच्या धमक्या हे काय?
नाही, त्यावेळी सगळ्या गंगाड साहेब आता सगळ्यात तुम्ही बेस्ट एक काम करा, ते असेसमेंट रद्द होण्याची कारवाई केली ना, ते रद्द झालं म्हणजे त्यांचं हे निघून जाईल. उद्या अतिक्रमण काढून तिथे नवीन एस टी स्टँड कसा होईल ते आपण प्रयत्न करू.
हो ते आपण प्रयत्न करू, आम्हाला ती जागा मोकळी करून द्या.
बरोबर, मोकळी करून द्या जागा आम्हाला.
अतिक्रमण ते काढण्यासाठीच आपण त्यांना नोटीस दिलेली आहे.
हां, नाही नोटीस द्यायचं, हे नोटीसचा कागदोपत्री खेळ नका करू, आम्हाला निर्णय द्या.
दहा वर्ष झाले.
हे सामाजिक काम आहे, लोक पण पाण्या पावसात उभे राहतात.
उद्या काय माहिती आहे का, आम्ही आहे ना नाही तर
सामाजिक काम हाती घेतलेले आपण इथे
अतिक्रमण काढताना साहेब
हे सगळ्यांचा
हा.
पोलीस प्रोटेक्शन वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, त्या गोष्टी नाही होणं
सहाय्य आहे. आता यांना आपण पाच दोन तीन तारखेपर्यंत मुदत दिली.
तुम्ही आता पोलीस प्रोटेक्शन साठी काय अर्ज केलाय का?
दिलाय दिला आजच दिला.
आजच दिलाय.
हो, आता हे सगळं तुम्ही आम्हाला रायटिंगमध्ये द्या, तुम्ही तुम्हाला पण सेफ आहे.
अनधिकृत
आपण वरती बसू
या
थांबा, आणखी
हॉलमध्ये.
या ऑफिसला या बसूया या.
आणखी आणखी आहे का एक दुसरी गोष्ट, आता आपलं जे ठरलं यांनी सांगितलं हे करून देतो आणि दोन तारखेपर्यंत दहा नसेल झालं तर आम्ही दहा तारखेला या ठिकाणी उपोषण बसू, असं सगळ्यांचं सगळ्यांचं पत्र देऊन टाकायचा.
हो दहा जुलैला. हो आताच देऊ पत्र त्यांना.
चला ठीक आहे, चला.
या.
चला वरती बसू.
तुटीचा
प्रवासी बस थांब्याचं बांधकाम हटवलंच पाहिजे.
एस टी थांबा बळकावणारा अटक झालीच पाहिजे. एस टी थांबा बळकावणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. पत्रकार नंगावणारा धमकी देणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. एस टी थांबा बळकावणारा अटक झाली पाहिजे.
अनधिकृत बांधकाम हटवलं गेलंच पाहिजे.
आणि अनधिकृत बांधकाम अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांना हा कारवाई बांधकाम करणाऱ्या करणाऱ्यांना साथ देणाऱ्या अधिकाऱ्यांना कारवाई झालीच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय असो.